नाशिकच्या कॉलेज रोड परिसरात घडलेला थरारक हल्ला CCTV कॅमेऱ्यामध्ये पूर्णतः कैद झाला आहे. दिनांक 27 जानेवारी 2026 रोजी रात्री 9 वाजून 45 मिनिटांच्या सुमारास पिकअप गाडीतून आलेल्या हल्लेखोरांनी चहाच्या दुकानात केलेला हल्ला, तोडफोड आणि लुटमार हे सर्व स्पष्टपणे CCTV फुटेजमध्ये दिसून येत आहे. फुटेजमध्ये आरोपी कोयती, कुऱ्हाड आणि दगड हातात घेऊन दुकानावर हल्ला करताना, कामगारांना मारहाण करताना आणि दुकानातील खुर्च्या, काचा फोडताना दिसत आहेत. या हल्ल्यात रितेश चोरगे यांना गंभीर दुखापत झाली असून इतर कामगार आणि नागरिकांना मारहाण करण्यात आल्याचं चित्र CCTVत कैद झालं आहे. या प्रकरणातील CCTV footage पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले असून त्यांच्या आधारे पुढील तपास सुरू आहे. काही संशयितांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. कॉलेज रोडसारख्या संवेदनशील परिसरात घडलेली ही घटना आहे. NCN न्यूजसाठी रोहन दने, नाशिक.